News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. नगर अर्बन बँकेच्या जप्त असलेल्या लोढा हाईट्समधील गाळ्यांमध्ये खुलेआम चालतोय विक्रमी पैशात जुगार अड्डा. या जुगार अड्ड्याला अभय कुणाचे? कोतवाली पोलिसांची मोठी कारवाई. मध्यरात्री जुगार खेळणाऱ्यांच्या आवळल्या मुसक्या. नगर शहरातील चितळे रोड येथील लोढा हाईट्स इमारतीत राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने पत्त्यांचा क्लब चालू असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती आणि या माहितीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी तात्काळ लोढा हाईट्स येथे जाऊन कारवाई केली. या ठिकाणी एका राजकीय नेत्याचे नाव सांगून त्याच्या आशीर्वादाने हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती या ठिकाणी जुगार खेळत असलेल्या लोकांनी दिली. जुगार खेळणाऱ्या लोकांना पोलिसांची भीती वाटत नाही का, असा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की आम्हाला त्या राजकीय नेत्याने परवानगी काढून दिली आहे, त्यामुळे मला भीती वाटत नाही, अशी कबुलीही जुगार खेळणाऱ्या लोकांनी दिली. दरम्यान हा प्रकार मंगळवारी रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास घडला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.